नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित. या गणित विषयाची जी वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे ती कशा प्रकारे सोडवणं गरजेचं आहे किंवा त्याचबरोबर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांना द्या. नक्कीच चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका आहे, याच्यामध्ये उत्तरं लिहिण्यासाठी देखील जागा आहे, त्याच्यामुळे इतर प्रश्नपत्रिकेची तुम्हाला आवश्यकता नाही. पहा प्रश्न पहिला आहे, पहा जरी गणित विषयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी स्टार्स प्रकल्पांतर्गत येत असेल तरी देखील वार्षिक परीक्षेसाठी आपल्याला नवीन प्रश्नपत्रिका तयार करायची आहे. त्या दृष्टीने ही प्रश्नपत्रिका अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि विद्यार्थ्यांना द्या. पहा पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा फक्त चार. आयताचे क्षेत्रफळ टिंबटिंब गुणिले रुंदी, आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. त्यानंतर पाच चौरसाच्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात, तर त्याचं उत्तर आहे पेन पेंटोमिनो. पाच चौरसाच्या जोडणीला पेंटोमिनो असे म्हणतात. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार टिंबटिंब असतो, शून्यच असतो. अडीच तास म्हणजे किती मिनिटे? त्याचं उत्तर आहे पहा दीडशे मिनिटे. अडीच तास म्हणजे दीडशे मिनिटे. त्यानंतर दोनशे दहा पॉईंट शहाऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती? त्याचं उत्तर आहे पहा शून्य पॉईंट शून्य सहा. त्यानंतर खालील दशांश अपूर्णांकाची बेरीज करा. प्रश्न दुसरा अ, तेवीस पॉईंट चार अधिक सत्याऐंशी पॉईंट नऊ. पहा तेवीस पॉईंट चार अधिक सत्याऐंशी पॉईंट नऊ, उत्तर येते पहा एकशे अकरा पॉईंट तीन. त्यानंतर एकसष्ट पॉईंट आठ अधिक दोनशे पंधरा पॉईंट तेरा. पहा व्यवस्थित संख्या एका खाली एक लिहायच्या आहेत, पॉईंट नंतरचे अंक बरोबर क्रमाने लिहायचे आणि पहा म्हणजे पॉईंटच्या अगोदरचे अंक देखील क्रमाने लिहायचे आहेत. त्याच पद्धतीने पहा दोनशे पंधरा पॉईंट तेरा अधिक एकसष्ट पॉईंट ऐंशी, पहा त्याचं उत्तर आलं आहे दोनशे शहात्तर पॉईंट त्र्याण्णव, बरोबर. त्यानंतर पहा खालील दशांश अपूर्णांकांची वजाबाकी करा. याच्यामध्ये पंचवीस पॉईंट एकोणसत्तर वजा बारा पॉईंट बत्तीस, पहा पंचवीस पॉईंट एकोणसत्तर वजा बारा पॉईंट बत्तीस, उत्तर आलं तेरा पॉईंट सदोतीस. त्यानंतर त्र्याण्णव पॉईंट चार वजा अठ्ठावीस पॉईंट सदुसष्ट, त्याचं उत्तर आलं आहे पहा चौसष्ट पॉईंट त्र्याहत्तर. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील बे बेरीज करा. पहा या ठिकाणी काय आहे तर तीन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास पंधरा मिनिटे. पहा आता तीन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास पंधरा मिनिटे, पहा उत्तर आलं चार तास साठ मिनिटे. पहा आता साठ मिनिटे म्हणजे एक तास म्हणजे किती झाले पाच तास, बरोबर. म्हणजे या ठिकाणी तीन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास पंधरा मिनिटे बरोबर किती झालं उत्तर पाच तास. त्यानंतर चार तास पस्तीस मिनिटे अधिक दोन तास पंचावन्न मिनिटे, पहा चार तास पस्तीस मिनिटे अधिक दोन तास पंचावन्न मिनिटे, पहा सहा तास ऐंशी मिनिटे येत आहेत. पहा सहा तास ऐंशी मिनिटं म्हणजे सहा तास ऐंशी मिनिटं म्हणजे किती साठ अधिक वीस म्हणजे एक तास अधिक वीस मिनिटे, मग सहा अधिक एक सात म्हणजे सात तास वीस मिनिटे. पहा म्हणजे चार तास पस्तीस मिनिटे अधिक दोन तास पंचावन्न मिनिटे, त्याचं उत्तर राहील पहा सात तास वीस मिनिटे. त्यानंतर वजाबाकी करा, अकरा तास पंचेचाळीस मिनिटे वजा दहा तास तीस मिनिटे. पहा तास मिनिटे अकरा तास पंचेचाळीस मिनिटे वजा दहा तास तीस मिनिटे, याची वजाबाकी येते पहा एक तास पंधरा मिनिटे. त्यानंतर दोन तास पंचवीस मिनिटे वजा एक तास पंचेचाळीस मिनिटे. पहा दोन तास पंचवीस मिनिटे वजा एक तास पंचेचाळीस मिनिटे, या ठिकाणी उत्तर येते पहा ऐंशी मिनिटे. ऐंशी मिनिटेच म्हणजे किती, एक तास वीस मिनिटे. म्हणून या ठिकाणी दोन तास पंचवीस मिनिटे वजा एक तास पंचेचाळीस मिनिटे बरोबर एक तास वीस मिनिटे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पुढील संख्यापैकी मूळ संख्या भोवती गोल कर. बरोबर, आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येचे विभाजक ही ती एक आणि तीस संख्या असते त्याला मूळ संख्या म्हणतात. पहा या ठिकाणी सदोतीस ही मूळ संख्या आहे, त्रेचाळीस ही मूळ संख्या आहे, त्रेपन्न ही मूळ संख्या आहे, एकोणसाठ ही मूळ संख्या आहे, एकोणऐंशी मूळ संख्या आहे आणि सत्त्याण्णव मूळ संख्या आहे. म्हणजे सहा संख्यांना या ठिकाणी गोल येणार आहेत. त्यानंतर पुढीलपैकी त्रिकोणी संख्यांना चौरस चौकोन कर. पहा आता या ठिकाणी चौकोन करायचं होतं तर गोल केलंय, पण तुम्ही या ठिकाणी चौकोन करा. त्रिकोणी संख्यांना चौकोन कर. पहा तीनला करायचं आहे, त्यानंतर सहाला, नंतर पंधराला आणि एकवीसला, अशा चार काय आहेत त्रिकोणी संख्या आहेत. त्यानंतर खालील संख्यापैकी चौरस संख्यांना अधोरेखित कर. म्हणजे काय करायचं आहे, फक्त अधोरेखित करायचं आहे, त्याला अंडरलाईन करायची थोडक्यात. पहा आता नऊला या ठिकाणी मी गोल केलंय, पण तुम्ही काय करा अधोरेखित करा. नऊ ही चौरस संख्या आहे म्हणून तिला अंडरलाईन करा. त्यानंतर सोळाच्या खाली अंडरलाईन करा, त्यानंतर चौसष्टच्या खाली अंडरलाईन करा आणि एक्क्याऐंशीच्या खाली अंडरलाईन करा. चौरस संख्या म्हणजे काय आहे पहा, वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या असतात, त्याच्या खाली काय करायची होती अंडरलाईन करायची होती. म्हणजे चार संख्या या ठिकाणी काय आहेत चौरस संख्या आहेत, त्यामुळे त्याच्या खाली अधोरेखित करणं गरजेचं होतं. त्यानंतर पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी कोणत्याही तीन संख्या लिहा. पहा पाचने विभाज्य असणाऱ्या एकशे पंधरा, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस अशा संख्या आपल्याला तीन अंकी लिहायच्या होत्या. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील उदाहरणे सोडवा. गावातील दूध केंद्रात गायींचे वीस लिटर चारशे पन्नास मिली दूध आणि म्हशीचे अठ्ठावीस लिटर आठशे मिली दूध जमा झाले, तर दूध केंद्रात एकूण किती लिटर दूध जमा झाले? पहा अठ्ठावीस पॉईंट आठशे म्हशीचं, वीस पॉईंट चारशे पन्नास गाईचं, म्हणजे एकूण झालं एकोणपन्नास पॉईंट दोनशे पन्नास मिली, एकोणपन्नास लिटर दोनशे पन्नास मिली दूध या ठिकाणी जमा होईल. त्यानंतर सोन्याची एक बांगडी तयार करण्यासाठी बारा ग्रॅम दोनशे पन्नास मिलीग्रॅम सोने लागते, तर अशा आठ बांगड्या तयार करण्यासाठी किती सोने लागेल? पहा आता बारा पॉईंट दोनशे पन्नास गुणिले आठ, उत्तर आलंय पहा अठ्ठ्याण्णव, म्हणजे अठ्ठ्याण्णव ग्रॅम या ठिकाणी काय लागणार आहे, सोनं लागणार आहे.
म्हणजे आठ बांगड्या तयार करण्यासाठी किती सोनं पाहिजे? अठ्ठ्याण्णव ग्रॅम सोनं पाहिजे. त्यानंतर पहा प्रश्न तिसरा आहे, एका पाण्याच्या पिंपात दोनशे लिटर पाणी असून त्यापैकी सत्त्याण्णव लिटर पाचशे मिली पाणी वापरले तर पिंपात किती पाणी उरेल? पहा आता दोनशे वजा सत्त्याण्णव पॉईंट पाचशे मिली, उत्तर येते पहा एकशे दोन पॉईंट पाचशे मिली, म्हणजे एकशे दोन लिटर पाचशे मिली पाणी उरेल. किती पाणी उरेल? एकशे दोन लिटर पाचशे मिली, बरोबर, म्हणजे एकशे दोन साडे एकशे दोन लिटर पाणी या ठिकाणी मिळणार उरणार आहे. त्यानंतर पुढे आहे चौरसाची प्रत्येक बाजू नऊ सेमी आहे तर चौरसाची परिमिती किती? पहा चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू म्हणजे चार गुणिले नऊ, नऊ चौक छत्तीस, छत्तीस या ठिकाणी छत्तीस सेमी ही चौरसाची परिमिती असणार आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, साठ मीटर लांब व चाळीस मीटर रुंद असणाऱ्या शेताला चार पदरी कुंपण तार लावायची आहे तर त्यासाठी किती तार लागेल? त्यासाठी पहा आता आयताकृती शेत आहे त्याची परिमिती काढायची. मग आयताची परिमिती काय आहे? दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी, मग दोन गुणिले साठ अधिक दोन गुणिले चाळीस, मग पहा साठ गुणिले दोन एकशे वीस, एकशे वीस अधिक चाळीस गुणिले दोन ऐंशी, मग एकशे वीस अधिक ऐंशी किती झाले दोनशे. मग चार पदरी कुंपण कुंपण करायचं आहे म्हणून दोनशे गुणिले चार बरोबर आठशे मीटर या ठिकाणी काय लागणार आहे? तार लागणार आहे. चार पदरी कुंपण करण्यासाठी आठशे मीटर तार लागेल. त्यानंतर सहावा आहे, एका त्रिकोणाच्या बाजूंची लांबी अनुक्रमे चोवीस पॉईंट सात सेमी, वीस पॉईंट चार सेमी व दहा पॉईंट पाच सेमी आहे तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? पहा आता त्रिकोणाची परिमिती तिन्ही बाजूची बेरीज, मग चोवीस पॉईंट सात अधिक वीस पॉईंट चार अधिक दहा पॉईंट पाच या ठिकाणी पंचावन्न पॉईंट सहा सेमी हे त्याची काय झाली? त्रिकोणाची परिमिती झाली. अशा पद्धतीने इयत्ता पाचवीचा गणित विषयाचा जो पेपर आहे त्या गणित विषयाच्या पेपरचं उत्तरासह स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. हीच परी प्रश्नपत्रिका तुम्हाला जर वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करा आणि विद्यार्थ्यांना द्या. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.